गावठी बनावटी देशी पिस्टल बाळगणारे दोन इसम ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांचा शोध व कारवाई तसेच अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन याकरिता माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधिस्थान पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक उमरखेड येथे हजर असताना मुखबीरद्वारे माहिती मिळाली की इसम नामे सय्यद समीर सय्यद मुस्ताक, राहणार गडीवाड पुसद याच्याकडे गावठी बनावटीची पिस्टल असून तो पोलीस स्टेशन उमरखेड हद्दीत नाथ चौक परिसरात आहे. अशी गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार उमरखेड येथे रवाना झाले. माहेश्वरी येथे दोन पंचांना बोलावून पंचासह नमूद इसमाचा उमरखेड येथे शोध घेत असताना एक इसम उमरखेड नाथ चौक परिसरात संशयरित्या उभा असल्याचे दिसल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव सय्यद समीर सय्यद मुस्ताक, वय पंचवीस वर्ष, राहणार गडीवाड पुसद असे सांगितल्याने त्यास विश्वासात घेऊन गावठी पिस्तलबाबत विचारपूस केली. सदरची पिस्टल त्याच्या ओळखीचा मित्र मुतलिफ खान अशरफ खान, राहणार निंगनूर यांच्याकडे दिलेली असल्याचे त्यांनी सांगितल्याने पंचासमक्ष निंगनूर येथे जाऊन इसम नामे मुतलिफ खान अशरफ खान, वय सत्तावीस वर्ष, राहणार निंगनूर यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला देशी बनावटीची पिस्टल, कट्टा व तीन काडतूस मिळून आल्याने पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेण्यात आले. सदर पुढील कारवाईकरिता दोन्ही आरोपी व जप्त मुद्देमाल देशी बनावटीची पिस्टलसह व काडतूस पोलीस स्टेशन बिटरगाव यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.